Solapur शहरातील विजापूर रोडवरील RTO ऑफिसजवळ असलेल्या गणेश नगरातील श्री समर्थ ज्वेलर्स या दुकानावर 3 दरोडेखोरांनी कोयता आणि नकली पिस्तुलाच्या साहाय्याने दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी दुकान मालकाच्या प्रसंगावधानामुळे दरोडेखोरांच्या दरोड्याचा प्रयत्न फसला असून केवळ काचा फोडून 10,000चे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून दरोडेखोरांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत श्री समर्थ ज्वेलर्सचे मालक दीपक वेदपाठक, राहणार चौडेश्वरी मंदिरजवळ, विजापूर रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी सायंकाळी 7:45च्या सुमारास गणेशनगर येथील श्री समर्थ ज्वेलर्स या दुकानात दुकान मालक दीपक वेदपाठक तसेच एक महिला कर्मचारी व एक पुरुष कर्मचारी असे तिघे जण दुकानात होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या 3 दरोडेखोरांपैकी 2 दरोडेखोर हे काळे रंगाच्या सॅक बॅगसह दुकानात आले व एक जण दुचाकीवरच बसून राहिला. दुकानात आलेल्या 2 दरोडेखोरांपैकी एकाने कोयत्याचा तर दुसऱ्याने नकली पिस्तुलाचा धाक वेद पाठक व त्यांच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना दाखवून दुकानातील सोन्याचे दागिने मागितले. दागिने न देता वेद पाठक यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. त्यावेळी एकाने कोयत्याने दुकानातील काउंटरच्या काचा फोडल्या आणि दमदाटी करण्यास सुरुवात केली. दरम्यान मालकांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केल्याने दोघे दरोडेखोरांनी दुकानातून बाहेर पडून दुचाकीवरील बसलेल्या आपल्या साथीदारांच्या साहाय्याने दुचाकीवरून पळ काढला. या घटनेची माहिती दुकान मालक वेद पाठक यांनी तात्काळ विजापूर नाका पोलिसांना कळविल्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी दरोडेखोर आले आणि त्यांनी दमदाटी केली व पळून गेले. ही सर्व घटना दुकानातील CCTV कॅमेरामधून कैद झाली असून याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरोडेखोरांच्या शोधासाठी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे 4 पोलीस पथक तसेच शहर गुन्हे शाखेची 3 पोलीस पथके कामाला लागली असून पोलिसांकडून या गुन्ह्याचा कसोशीने शोध सुरू आहे.